नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. कांदा निर्यात शुल्कामुळे पुन्हा एकदा मोठं या ठिकाणी बघितलं तर गोंधळ वाढला आहे. काय सविस्तर संपूर्ण बातमी आणि चारशेहून अधिक कंटेनर अडकले आहे, खोळंबून पडल्याची माहिती समोर आली आहे. सविस्तर बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकन म्हणजेच घंटा दाबू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत. स्क्रीनवर बघतच आहात, कांदा निर्यात शुल्क गोंधळाने कंटेनर खोळंबले. केंद्र सरकारने वाणिज्य मंत्रालयाने चार मे रोजी कांदा निर्यातीची अधिसूचना निघाल्यानंतर चार दिवस उलटूनही निर्यात प्रक्रिया अडचणीत होती. केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाची असलेली Indian customs E D I प्रणाली अद्ययावत होऊ न शकल्याने गोंधळ वाढला आहे. परिणामी चारशेहून अधिक कंटेनर मुंबई या ठिकाणी जे एन पी टी बंदरावर खोळंबले असल्याचं आर्थिक तांत्रिक अडचण मंगळवारी सात तारखेला दुपार वाज दुपारी दोन वाजेनंतर मिटली आहे आणि मात्र वेळेवर निर्यात परवाने नसल्याने अद्याप शंभरहून अधिक कंटेनर खोळंबून पडल्याची माहिती निर्यातदारांनी दिली आहे. केंद्र सरकारने लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कांदा निर्यात खुली केली, मात्र एकीकडे दिलासा तर दुसरीकडे खोडा कायम ठेवला. त्यातच निर्यात कामकाजात तांत्रिक गोंधळ असल्याने निर्यातदारांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला आहे. वाणिज्य मंत्रालयाने चार मे चार मे रोजी प्रतिटन पाचशे पन्नास डॉलरप्रमाणे किमान निर्यात मूल्य व चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू करून कांदा निर्यातीची परवानगी दिली. निर्यात बंदी मागे घेतल्यानंतर तात्काळ कामकाज सुरू होणे अपेक्षित या ठिकाणी होते. मात्र अधिसूचनेमध्ये चाळीस निर्यात चाळीस निर्यात शुल्क असताना प्रणालीद्वारे निर्यात शुल्क पन्नास टक्के संकेतस्थळावर दिसून दिसत होते. त्यामध्ये स्पष्टता नसल्याने सुरुवातीला पन्नास टक्क्याप्रमाणे काही निर्यातदारांनी शुल्क अदा केले. मात्र सहा मे रोजी कामकाज स्पष्टतेअभावी ते होऊ शकले नाही. त्यामुळे जवळपास शंभर या ठिकाणी बघितलं तर गोंधळ कायम या ठिकाणी दिसून आला आहे. परिणामी या ठिकाणी बघितलं अशी सद्यस्थिती निर्माण झालेली आहे. गोंधळामुळे शेतकरी निर्यातदारांचे नुकसान झाले आहे. कांद्याच्या दरात क्विंटल मागे चारशे ते पाचशे रुपयाची घसरण झाली आहे. निर्यात परवानगी परवानगी न रद्द न मिळाल्याने जवळपास पाचशे कंटेनर मंगळवारी सात दुपारपर्यंत खोळंबले होते. सात तारखेपर्यंत तीन दिवस कंटेनरमध्ये कांदा पडल्याने गुणवत्तेवर परिणाम व काही अंशी नुकसान झाले आहे. कंटेनर कंटेनर तीन दिवस एकाच जागेवर थांबल्याने निर्यातदारांना वाहतूक भाड्यात फटका या ठिकाणी नक्कीच बसला आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया पुन्हा अशा माहितीपूर्ण अपडेट. तोपर्यंत महाराष्ट्र. धन्यवाद.